नमस्कार मंडळी, तर मी आज करणार आहे गरमागरम पावभाजी सोपी आणि सिंपल पद्धतीने. तर मी इथे घेतले वाटाणे घेतले, कांदे घेतलेत आणि गाजर, फुलकोबी, टमाटे, बटाटे आणि बीन्स, शिमला मिर्च आणि एक बीट आणि गाजर घेतलं. आता मी हे सगळं कट करून घेते. आता इथे मी सगळं कट करून घेतले. कांदे टमाटे जे आहे ते मी धुणार नाही आणि हे जे बाकीचे आहे ना भाज्या ते मी धुवून घेते. आता हे सगळं धुवून घेते छान. आणि तिकडे ठेवले कांदे टमाटे. आता मी पाणी आधीच कुकरमध्ये गरम करायला ठेवलं होतं. गरम पाण्यात भाज्या अशा छान टाकल्या, हळद मीठ टाकले. कुकर बंद करून 2-3 शिट्ट्या आता याच्याने घेते. आणि आता करते फोडणीची तयारी. हो, छान शिजून झाली भाजी मस्तपैकी. आता करते फोडणीची. नाही, भाजी मिक्स करून घेते आधी. आता त्याच्यात मी फोडणीला काय काय घेतलं, 2 शिमला मिरची चिरल्या आहेत, 2 कांदे चिरले, टोमॅटो चिरले, थोडासा लसूण अद्रक किसून घेतला आहे. आता कढईमध्ये मी घालते बटर. कढई गरम झाली, कांदे टाकले, टमाटे टाकले, अद्रक किसून टाकला आहे, सगळे एक एक करून छान परतून घेतलं. आता मी याच्यात पावभाजी मसाला आणि कांदा मसाला आणि मिरची पावडर घेतली. आता यांना छान मस्तपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय करणार. आता मी भाजी छान मिक्स करून घेतली आहे. त्याच्यात बसत नाही ना, मग कुकरमध्ये टाकले. आता याला छान उकळी फोडून घ्यायची, 2-3 उकळी होऊ द्यायची आणि गरमागरम पावभाजी. आता उकळी झाली आहे. त्याच्यात टाकले कोथिंबीर. आता मी पाव गरम करते छान. आता पाव गरम करून घेते छान. तर रेडी आपली गरमागरम पावभाजी, सोपी आणि सिंपल पद्धतीने. छान पाव गरम होत आहेत. थंडीच्या दिवसात आहे ना पावभाजी खाल्लीच पाहिजे. छानशी मस्त उकळी आली आहे. आता मी छान ताट सजवते. आता पाव गरम करून झालेत. आता मी ताट सर्व करते. इथे मी कांदे, टमाटे, लिंबू, बटर आणि पाव गरम केलेले घेतले वाढून. तर कशी वाटली आमची पावभाजी नक्की सांगा कमेंटमध्ये.
आमच्या आहोंना तर पावभाजी खूप खूप आवडते, त्यासाठी त्यांच्यासाठी स्पेशल. आता हे सांगतील कशी झाली आहे पावभाजी. गरम गरम होती ना? ओ, thank you.